राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांच्याकडून मुस्लिम बांधवांचं स्वागत. क्रीम रोल वाटप करून साधली मुस्लिम बांधवांशी जवळीक. मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त पंढरपूर शहरात काढण्यात आलेल्या भव्य जुलूसाचं स्वागत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत यांच्याकडून उत्साहात करण्यात आलं. ऐक्य आणि समानतेचं प्रतीक असणारा हा जुलूस जुनीपेठ पोलीस चौकीजवळ येताच अनिल सावंत यांच्याकडून मुस्लिम बांधवांचं स्वागत करण्यात आलं. समाज बांधवांना क्रीम रोलचं वाटप करण्यात आलं. जुलूसात सामील झालेल्या मुस्लिम बांधवांनी बालकांनी क्रीम रोलवर ताव मारला. राष्ट्रवादी नेते अनिल सावंत यांची कृती स्वर्गीय आमदार भारत भालके यांची आठवण करून देणारी होती. स्वर्गीय आमदार भारत भालके यांच्या विचारांचा वारसा घेऊन राजकारणात उतरलेल्या अनिल सावंत यांचे पाय हळूहळू भालके यांच्या पावलावर पडतायत अशी चर्चा येथील नागरिकांमधून होत होती. यावेळी उपस्थित माऊली आबा काळे, मयुद्दीन मनेरी, साहिल मनेरी, सुमित ढेबे, चैतन्य नेहतराव, सोहेल मनेरी, शौकत मनेरी, सिद्धू नेहतराव, आरिफ मनेरी, शाहरुख मनेरी, युवराज आटकळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.